नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपली गाय किंवा म्हैस ही विल्यानंतर पाहिजे तेवढे दूध देत नाही. त्या गायीची कॅपॅसिटी असूनसुद्धा दूध त्या मानाने ती देत नसते. मग आपण त्या गाईला किंवा म्हशीला वेगवेगळ्या औषधे पाजतो, वेगवेगळ्या पावडरी चालू करतो. याने काही जनावरांचे दूध वाढते, पण त्यासाठी बराच काळ जातो. तुम्हाला जर दोन ते तीन दिवसातच दुधात वाढ करायची असेल तर त्या गाईला कॅल्शियम द्यावे लागते. पण कॅल्शियमचे सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत, म्हणजे लिक्विड कॅल्शियम असेल, जेल कॅल्शियम असेल किंवा सलाईनमार्फत देण्याचे कॅल्शियम असेल, असे कॅल्शियमचे प्रकार आहेत. म्हणून आज मी या व्हिडिओमध्ये कोणत्या कॅल्शियमचा वापर केल्याने दुधात अगदी त्वरित वाढ होते याची माहिती सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगदी सहज पोहोचतील. आपली गाय किंवा म्हैस ही विल्यानंतर तिचे दूध वाढवण्यासाठी सत्तर ते ऐंशी टक्के पशुपालक काय करतात की I V कॅल्शियमचा वापर करतात. आता I V कॅल्शियमचा म्हणजे जनावरांच्या शिरेमध्ये सलाईनमार्फत जे औषध सोडले जाते कॅल्शियमचे, यामध्ये सुद्धा दोन नमुन्याचे कॅल्शियम बॉटल येतात. एक म्हणजे सी बी जी, आता तुम्ही जे स्क्रीनवर बघत आहात ते, त्याच्यामध्ये काय असते कॅ कॅल्शियम ब्रो बोरोग्लुकोनेट हा घटक असतो. आणि दुसरे आता तुम्ही स्क्रीनवर बघत आहात ते मायफेक्स म्हणजे सी एम जी म्हणजे कॅल्शियम मॅग्नेशियम ग्लुकोनेट, अशा दोन प्रकारच्या बॉटल मार्केटमध्ये आपल्याला सहज मिळतात. आता याचा वापर करत असताना खूप काळजी घ्यावी लागते, तर त्याची माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या पुढे सांगणारच आहे. त्यापूर्वी आपल्या गाईचे तात्काळ दूध वाढवण्यासाठी जेल स्वरूपातील जे कॅल्शियम असते त्याचा वापर कसा करावा आणि ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. जेल स्वरूपातील कॅल्शियम बनवणाऱ्या बऱ्याच कंपन्या मार्केटमध्ये आहेत. त्यामध्ये काही कंपन्या तीनशे मिलीचे बॉटल आहे कंपन्यांची, काहींची अडीचशे मिली ची बॉटल आहे. या जेल कॅल्शियमचा वापर त्वरित दूध वाढवण्यासाठी दररोज एक असे सलग तीन दिवस ही बॉटल असते अडीचशे किंवा तीनशे मिलीची, त्या गाईला पाजावी आणि लगेच दूध तिच्या दुधामध्ये तुम्हाला वाढ झालेली दिसते. आपल्या म्हणजे तुम्ही कोणत्याही कंपनीचे जेल स्वरूपातील कॅल्शियम पाजू शकता. सध्या बरेच प्रोडक्ट चांगले चांगले आहेत. आता तिसरी जी पद्धत आहे म्हणजे कॅल्शियमच्या मदतीने जनावरचे दूध वाढवण्याची तिसरी जी पद्धत आहे ती म्हणजे लिक्विड कॅल्शियम स्वरूपातील ही आहे. सध्या मार्केटमध्ये बऱ्याच कंपनीचे लिक्विड कॅल्शियम उपलब्ध आहे, त्यापैकी तुम्ही एखाद्या चांगल्या ब्रँडेड कंपनीचे लिक्विड कॅल्शियम वापरू शकता. याच्या डोसचा जर विचार केला तर काही कंपन्या सांगतात दररोज शंभर मिली पाजा, काही कंपन्या सांगतात फक्त पन्नास मिली पाजा. तुम्ही ज्या कंपनीचे वापरणार आहात त्याप्रमाणे त्याचा डोस असतो, त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या गाईला द्या. आता तुमच्या लक्षात आलेच असेल की आपल्या गाईचे दूध हे झटक्यात वाढवण्यासाठी कोणते कॅल्शियम वापर करावा, कसा करावा याची तुम्हाला कल्पना आलेलीच असेल. आता या तीन प्रकारच्या कॅल्शियमपैकी सर्वात फास्ट रिझल्ट कशाचा येतो याची तुमच्या मनात शंका असेल किंवा प्रश्न असेल तर थोडक्यात तुम्हाला सांगतो की सुरुवातीला आपण ज्या सलाईनमार्फत म्हणजे सलाईनमधून देण्याचे जे कॅल्शियम आहे याचा जर विचार केला तर हे शक्यतो आपण आपल्या डॉक्टरांना बोलावूनच द्यावे, कारण हे देत असताना खूपच काळजी घ्यावी लागते. याची जी काचेची बॉटली असते चारशे पन्नास मिलीची जी असते तिला काय करायचं की थोडं कोमट पाण्यामध्ये ठेवून साधारण सदोतीस अंश सेल्सिअस एवढे टेम्परेचरच्या पाण्यामध्ये ठेवून थोडे गरम करावे लागते आणि ते सलाईनमार्फत गाईला लावावे लागते आणि अगदी ठेम ठेम सोडले पाहिजे, एकदम स्लो स्पीडने दिले पाहिजे. एकदम जर इतर सलाईनसारखं जर आपण दिलं तर आपले जनावर जागच्या जागी उडण्याची शक्यता असते, म्हणजे दगावण्याची शक्यता असते. त्याचबरोबर जनावरांना टेम्परेचर असेल तर अशा प्रकारच्या कॅल्शियमचा वापर करणे टाळावे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमची गाय किंवा म्हशी चारा पाणी व्यवस्थित खात असेल, फक्त दूध वाढवण्यासाठी याचा वापर करत असाल तर तसं करू नये. आवश्यकता असेल, तुमच्या डॉक्टरांनी रिकमेंड केलं तरच अशा प्रकारचे कॅल्शियमचा वापर करावा सलाईनमार्फत, अन्यथा आपले नुकसान होऊ शकते. म्हणून मी तर तुम्हाला सांगेन की आपण आपल्या गाईचे किंवा म्हशीचे दूध त्वरित वाढवण्यासाठी जेल स्वरूपातील कॅल्शियमचा वापर करणे फायद्याचे ठरते. तर सलग तीन दिवस आपण हे जेल स्वरूपातील बाटली आपल्या गाईला पाजायची आणि लगेच चौथ्या दिवशी तुमच्या गाईचे दूध तुम्हाला वाढलेले दिसेल. पण तुमच्या वा ज्या गाईने दूध वाढवून दिलेलं आहे ते टिकवून जर ठेवायचं असेल तर एखाद्या चांगल्या कंपनीचे लिक्विड स्वरूपातील जे कॅल्शियम असते ते आपल्या गाईला चौथ्या दिवसापासून दररोज देण्यास चालू करा, म्हणजे तुमची गाय कंटिन्युअस वाढवून दूध देईल आणि त्याची कॅल्शियमची लेवल ही मेंटेन राहील. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या कॅल्शियमसोबत त्या जनावरांना कोणत्याही चांगल्या कंपनीचे मिनरल मिक्सचर चालू ठेवणे खूप गरजेचं आहे, तरच रिझल्ट तुम्हाला दिसणार आहे. याची काळजी आपण घेतली पाहिजे. मित्रांनो, तसं बघायला गेलं तर तुम्ही तुमच्या दुभत्या जनावरांना चा चारा पाणी खुराक चांगल्या दर्जाचा देत असाल, अगदी संतुलित देत असाल तर वरून कॅल्शियम देण्याची गरज भासत नसते. तरी पण जर एखाद्या वेळेस असेच दूध कमी देण्याची समस्या आली तर सुरुवातीचे तीन दिवस जेल स्वरूपातील कॅल्शियम पाजा आणि नंतर चौथ्या दिवसापासून लिक्विड कॅल्शियम चालू करा. ही योग्य पद्धत आहे कॅल्शियमने दूध वाढवण्याची. तर तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.